आला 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 आला, पाठीमाग नजर फिरवा, sikender shaikh येतोय मैदानात. महाराष्ट्र केसरी, रुस्तमे हिंद केसरी sikender shaikh येतोय. भैया भैया शेख माईकडे. आणि सिकंदर शेखला टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. वा वा, welcome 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 Sikandar, welcome. चला बिरजू भैया मांढरे 2,51,000 रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत केलेली एक नंबरचे अमित कुमार. चलिए जल्दी आइए पहलवान जी. आता ते ऐक.
आतली गर्दी कमी करा आता, शेवटचे पैलवान आल्यात.
सागर, सागरजी भिसे.
हा बोला. हा, रोहन जाधवची आणि दत्ता बोडरेची कुस्ती गुणावरती लावलेली, पंचांनी दोन्ही निर्णय घेतलेला आहे. जयकुमार भाऊ आणि पप्पू माने वस्ताद यांनी निर्णय घेतलेला आहे. कुस्ती गुणावरती लागेल. आता पैलवान कुस्ती करण्यासाठी आत आलेला आहे. फोटो आता काढायचे नाहीत, कुस्ती आता लागणार आहे. सगळ्यांच्या साक्षीनं 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. बारामती नगरीचे भावी नगराध्यक्ष म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे असे बिरजू भैया मांढरे आणि त्यांचा मित्र परिवार या सगळ्यांच्या वतीनं अमित कुमार आणि sikender shaikh ही कुस्ती लागणार आहे. आणि एक नंबरच्या कुस्तीसाठी मानाची गदा आहे अजित दादा केसरी. कोण होणार अजित दादा केसरी याचा फैसला आता 5 मिनिटांमध्ये लागणार आहे.
हा भवानी माता न्यूज पेपर संपादक लक्ष्मणराव भिसे उद्याच्याला फ्रंट पानावरती या भवानीनगरच्या या कुस्ती मैदानाची चर्चा होणार, बातमी लागणार. रोहन दत्ता कुस्ती करा. स्टार पैलवानची कुस्ती लागते अमित कुमार बरोबर. अमित कुमार सुद्धा आखाड्यावरती आलेला आहे.
जयकुमार
पाठीमाग सरू नका, कुस्तीमध्ये करायचे. कुस्ती सोडवलेली पंचांनी दत्ता बोडरेची आणि बरोबर का जयकुमार निकम साहेब? हा कुस्ती बराबरीमध्ये सोडवलेली आहे.
ज्योतिराम कुंभार उपस्थित आहे, त्यांचं स्वागत करा.
कुस्ती मैदानसाठी MH 42 protein शॉपचे सर्वे सर्वा ज्योतिराम कुंभार उद्योजक उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. हा कुस्ती बराबरीमध्ये सोडवलेले रोहन जाधव आणि दत्ता बोडरेची, दोन्ही पैलवान चांगले आहेत. अमित कुमार सुद्धा आखाड्यावरती आलेला आहे. सिकंदर शेख पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. हा जे चेपल्या घालून आखाड्यावरती आलेले, हा हिरवा शर्ट चप्पल घालून आलेला आहे. तुम्ही चप्पल काढा, ही पवित्र माते, त्यामुळं मैदानाला येताना लय महागडी चप्पल घालून येऊ नका. पाठीमाग सरा, कुस्ती अंगावरती येईल. दोन्ही पैलवानकडे लक्ष द्या, दोघांच्या तब्येती कशा आहेत बघा.
अमित आता तुम्हीच राहिला तेवढा आज जायचा, आता काय करणार? अहो बस सिकंदर, सिकंदर लवकर घ्या, तुम्हाला सोडायचं नाही ना तर 1 वाजेपर्यंत. अमित कुमार, अमित जी चलिए. चला चला पुढे चला अमित जी, आगे आहे पैलवानजी. गर्दी कमी करता का हो समोरची? फोटोग्राफर टपलेला आहे तो क्षण टिपण्यासाठी. आता उद्याच्या पेपरला फोटो झळकणार, बातमी झळकणार भवानीनगरच्या कुस्ती मैदानची. यशवंतजी पाटील सरपंच साहेब आपण यावं पुढं. गर्दी सगळी कमी करा, एक कुस्ती एक पंच, बाकीचे सगळे आता बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या, आता कुस्ती सगळ्यांना दिसू द्या. राजेंद्र आतली गर्दी कमी करा ना पहिली. हो असाच राजेंद्र गावडे पंच 1 नंबरच्या कुस्तीला. थोडं थोडं मागं सारखा सगळ्यांनी, गर्दी कमी करा, थांबा जरा, गर्दी कमी करा, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या. टाळ्या करा, टाळ्या दोघांसाठी सगळ्यांनी टाळ्या करा. माननीय श्री बिरजूभैया मांढरे यांनी 1 नंबरची कुस्ती 2.5 लाख रुपये इनामाला पुरस्कृत केलेली. 2 नंबरची कुस्ती माननीय श्री सागर बाळासाहेब भिसे यांनी पुरस्कृत केलेली. 1 नंबरची कुस्ती चालू झाली. प्रकाशजी नेवसे उद्योजक यांच्याकडून निवेदकांसाठी बक्षीस झालेला प्रकाशजी नेवसे साहेब, आम्ही तिघे आपला आभारी. सगळ्यांनी मोठ्यानं बजरंगबलीचा जय जयकार करायचा, हात वरती करून.
बोलो बजरंग बली की. आवाज नाही, हात वरती नाही, काय कायचे हात वरती करा.
प्रो
आवाज ए कोण आहे?
इंडिया.
ए इंडिया, थांब जरा.
आपलं हार्दिक स्वागत. ज्यांनी बॅनर बनवलेला आहे.
जो जो हात वरती करणार नाही, जो जो जय म्हणणार नाही, तो पुढल्या वर्षी मुक्का होणार, पुढच्या जन्मी. नोंद घ्या, हात वरती करा. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली भवानी नगर नगरी दुमदुमून गेली. हे कसब पैलवान अजय भाऊ सोनवणे, विजय भाऊ सोनवणे त्यांच्या मित्र परिवाराचं. आणि सिकंदर शेखनं कब्जा घेतला. गंगावेस सलीम कोल्हापूर, विश्वास हरगुले वस्तादचा पठ्ठा. फिरत राहा, शिट्ट्या मारू नका. हा कुस्तीचा फड, फडाफडामध्ये फरक असतो. हा कुस्तीचा फड चाललेला आहे, नोंद घ्या. त्यामुळे इथं शिट्ट्या नाही मारायच्या, इथं टाळ्या वाजवायच्या आपल्या पैलवानासाठी. नोंद घ्या, टाळ्या करा, टाळ्या. आणि एकच्या पंचाचा निर्णय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विजय झालेला. हो.
सर्वांचाच हार्दिक आभार. सावकाश जायचंय सर्वांनी.
प्रो मल्टीमीडिया बॅनर परवेश शेठ यांनी बॅनरचं चांगलं काम केल्याबद्दल त्यांचंही आभार, त्यांचंही स्वागत. धन्यवाद.